हुरहुरता श्रावण. नवीन लग्न झालेली मुलगी माहेराच्या आठवणींनी आपलं व्याकुळ मन या कवितेमध्ये व्यक्त करीत आहे आणि म्हणून तिच्या या भावना या गीतातून आपण समजून घेऊया. गीत, संगीत आणि गायन सौ.वैजयंती तुंगार. एक ओले चिंब मन, एक ओले चिंब मन, धावे सोडून भान, मन होते हे व्याकुळ, येता नवा हा श्रावण. एक ओले चिंब मन. गोड आठवल्या धुंद बालपणीच्या या स्मृती, धुंद सणांची ही मस्ती, पंचमीच्या गोड राती, मन धावे उंच उंच, स्मृती झुला हा बांधून. एक ओले चिंब मन. रंगली दारामध्ये ग फुलांची ग ही रांगोळी, प्राजक्ताच्या सुमनानी तिला कशी शृंगारली, मधुराशी वाऱ्या संगे आले माहेर दाटून. एक ओले चिंब मन. आठवला स्मृतिगंध नवे चित्र हे अंगणी, बालपणीच्या गंधात स्मृती मेहंदीच्या रंगानी, नवा साज नवे विश्व नवे बिंब नि दर्पण. एक ओले चिंब मन. कष्ट करून तनु भागल्या या संसारात, गोड स्पर्श अमृताचा साजनाच्या या मिठीत, हुर हुरे बालगीत अंतरात कोमेजून. एक ओले चिंब मन, धावे सोडून भान, मन होते हे व्याकुळ, येता नवा हा श्रावण. एक ओले चिंब मन.